एकोणीसशे चोवीस मध्ये काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं कर्नाटकमधल्या बेळगावात. त्याचे अध्यक्ष होते महात्मा गांधी. काँग्रेसच्या याच बेळगाव अधिवेशनाचं यंदा शतक महोत्सवी वर्ष सुरू आहे. त्याच निमित्तानं काँग्रेस पक्षातर्फे बेळगावमध्ये दोन दिवसीय विशेष अधिवेशन भरवण्यात आलं होतं. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, प्रियंका गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे हे या अधिवेशनाला उपस्थित होते. काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची बैठक होती. या बैठकीत येत्या दोन हजार पंचवीस साठी पक्षाच्या कृती आराखड्याची निर्मिती केली गेली. देशातल्या काँग्रेसच्या जवळपास दोनशे नेत्यांचा सहभाग असलेल्या या अधिवेशनाला नवसत्याग्रह असं नाव देण्यात आलं होतं. त्याच निमित्ताने महात्मा गांधी यांच्या सहवासाने पावन झालेल्या या भूमीतलं एक गाव सध्या काँग्रेसच्या या अधिवेशनामुळे चांगलं चर्चेत आलंय. तशी नेहमीच या गावाची दखल घेतली जाते ती एका कारणासाठी, कारण कर्नाटकात असलेलं हे जे गाव आहे ते महात्मा गांधी यांच्या विचारांवर चालणारं एकमेव गाव आहे असं म्हटलं जातं. महात्मा गांधींचा आदर संपूर्ण देशाला आहे. सर्वजण त्यांच्या विचारांनी प्रेरित तर होतात, पण ते विचार कृतीत आणणारे किती लोक आपल्या आजूबाजूला दिसतात. गांधीजींच्या अहिंसावादी विचारांशी देखील आपण सहमत असतो, पण प्रत्यक्षात हे आज शक्य नाही. आज आपले विचार आणि भावना इतक्या कमकुवत झालेल्या आहेत की कुणी थोडं जरी आपल्याला डिवचलं तर लगेच ते आपल्या जिव्हारी लागतं आणि आपलं स्वतःवरचं नियंत्रण सुटतं. कसलाही विचार न करता मग आपण मारहाण, शिवीगाळ अशा गोष्टींवर उतरतो. अशा प्रकारे कमकुवत झालेल्या समाजात गांधींच्या तत्वाने वागणारे हे गाव नक्की कोणतं आहे, कसं आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. कर्नाटकमधल्या ज्या गावात गांधीजींनी आठवडाभर मुक्काम केला होता ते गाव बेळगावपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे, ज्याचं नाव आहे हुदली. एकोणीसशे सदतीस मध्ये सतरा एप्रिल ते चोवीस एप्रिल दरम्यान महात्मा गांधी यांनी या गावात आठवडाभर मुक्काम केला होता. कर्नाटकाचा सिंह म्हणून ओळखले जाणारे स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव देशपांडे यांच्या आग्रहाखातर गांधीजी या गावात आले होते आणि काही सभा त्यांनी तिथे घेतल्या होत्या. गंगाधरराव देशपांडे हे लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांच्या विचारांनी प्रभावित झालेले होते. टिळकांच्या स्वदेशी चळवळीची प्रेरणा घेऊन गांधीजींनी सुरू केलेल्या खादी आणि ग्रामोद्योग आंदोलनाचं नेतृत्वही कर्नाटकमध्ये केलं होतं. देशपांडे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी हुदली गावाला खादीग्राम म्हणून घोषित केलं. त्यानंतर काही वर्षांनी महात्मा गांधी यांची एक नातू मनु गांधी हिचा आंतरजातीय विवाह सुद्धा याच गावात लावण्यात आला होता. सर्वोदयच्या कार्यकर्त्यांनी या विवाहासाठी पुढाकार घेऊन सगळी तयारी केली होती. सुरेंद्र माश्रुवाला सोबत मनु गांधी हिचा आंतरजातीय विवाह झाला होता. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये गंगाधरराव देशपांडे आणि त्यांच्या दहा सहकाऱ्यांनी खादी ग्रामोद्योग सहकारी उत्पादक संघाची स्थापना केली. आजही त्या संघाचं काम तिथं सुरू आहे. देशपांडे यांनी गांधींचे विचार आत्मसात केले. त्यांच्यासोबत आणि त्यांच्या नंतर देखील हुदलीमध्ये अनेक उपक्रम त्यांनी घेतले. गावाला सतत प्रयोगशील राहण्याचं एक वळणच त्यामुळे लागलं होतं. त्यामुळेच आजही गंगाधरराव देशपांडे यांचं तिथे स्मरण केलं जातं. तसंच देशपांडे यांनी हुदली गावाला जी शिकवण दिली महात्मा गांधींच्या विचारांनी चालण्याची, हुदली गाव आजही त्याच शिकवणुकीचा अवलंब करून चालतं. देशपांडे यांनी खादीचा जो कार्यक्रम हाती घेतला होता तो सुद्धा आजही तिथे चालू आहे. या गावात जवळपास पाचशे कुटुंब राहतात. यापैकी दोनशेहून अधिक कुटुंब हे खादी विणण्याचं काम करतं, आजही नेटाने आणि मन लावून. याचाच अर्थ त्यांना खादीचं महत्त्व अत्यंत चांगल्या प्रकारे समजलेलं आहे. खादी विणणारे तिथले गावकरी कोणत्याही इलेक्ट्रिकल मशीन शिवाय खादी विणण्याचं काम करतात.
अगदी महात्मा गांधी यांच्यासारखंच चरख्याचा वापर करून मशीन उपलब्ध असून सुद्धा ते चरखाच वापरतात. देशपांडे यांनी सुरू केलेल्या खादी ग्रामोद्योग सहकारी उत्पादक संघातून आज दरवर्षी तीन ते चार कोटींचा बिझनेस होतो. देशभरात इथली खादी पोहोचते. पण आश्चर्य म्हणजे इथल्या खादी कामगारांना दिवसाला फक्त दीडशे ते दोनशे रुपये इतकाच मोबदला मिळतो. पण तरीही तिथले कामगार म्हणतात, हो आम्हाला जास्त पैसे मिळत नाहीत, पण या पैशाचे आम्ही काय करणार? गांधीजींनी आम्हाला जे काम करायला शिकवलं होतं तेच चरखा चालवण्याचं काम आम्ही करत आहोत. आजच्या काळात अशक्य वाटणारी ही गोष्ट आहे, पण हेच हुदली गावचं सत्य आहे. खादी विणणारे हे पारंपरिक कामगार आहेत, त्यांच्या प्रामाणिकपणाचं हे उदाहरण. पण या गावातली तरुण पिढी सुद्धा गांधीजींना आदर्श मानते, त्यांच्या विचारांवर चालते. उदाहरण द्यायचं झालं तर या गावात आजवर एकही दारूचं दुकान उघडलेलं नाही. तसंच बीडी किंवा सिगरेटही तिथं विकली जात नाही. या गावातले काही ज्येष्ठ मंडळी असं सांगतात की आतापर्यंत गावात कोणताही जातीयवाद किंवा हिंसाचार झालेला आम्ही पाहिलेला नाही. इतकंच काय तर जाती आणि समुदायाच्या आधारावर घरांची विभागणी सुद्धा झाली नाहीये. कोणत्याही समुदायाला वेशीच्या आत कोणाला बाहेर असा प्रकारच इथे दिसत नाही. या हुदली गावामध्ये साठ टक्के लिंगायत समाज आणि तीस टक्के अनुसूचित जाती तसंच अनुसूचित जमातींची लोकसंख्या आहे. तर उर्वरित दहा टक्के लोक हे मुस्लिम आहेत. तिथे अनोळखी लोकांना कधीही त्यांची जात विचारली जात नाही. ही या गावची खासियत आहे. तसंच फार कमी प्रमाणात या गावातून लोक बाहेर स्थलांतर करतात, त्यामुळे जुन्या गोष्टी आजही टिकून आहेत. गांधीजींचे विचार कोणीही विसरलेलं नाहीये. तसंच तिथली घरं बघून कुणाला वाटेल इथलं काहीही बदललेलं नाही, पण यावर उत्तर देताना तिथले स्थानिक लोक सांगतात इथं खूप स्थिरता आहे, ना कोणी अति गरीब आहे ना कोणी अत्यंत श्रीमंत आहे. एक आदर्श गाव म्हणून विशेष प्रतिमा तर या गावाची आहेच, पण गांधीजींच्या मूल्यांना अंगीकृत करून त्यानुसार राहणारं, वागणारं, जगणारं हे एकमेव गाव असावं. पण तुम्हाला माहिती आहे का, इथल्या गावातल्या लोकांची एक तक्रार आहे, ती म्हणजे नेहरू किंवा गांधी कुटुंबातल्या सदस्यांनी या गावाला एकदा तरी भेट द्यावी, उशिरा का होईना ते आलेत तर आम्हाला नक्कीच आनंद होईल असं तिथले गावकरी म्हणतात. त्यामुळे राहुल गांधी या गावाला भेट देतात का, हुदलीच्या गावकऱ्यांची इच्छा पूर्ण करतात का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, हुदलीसारखं एखादं गाव तुम्हाला माहिती आहे का? असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.